बोईसर वर्षा मॅरेथॉनमध्ये स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, अबाल वृद्ध विद्यार्थी युवकांचा मोठा सहभाग दिसून आला. शिस्त आणि नियम, मॅरेथॉन स्पर्धकांच्या आरोग्याबाबत विशेष काळजी घेत ही स्पर्धा उत्साहात पार पडली. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व खासदार हेमंत सावरा यांनी फ्लॅग दाखवत या स्पर्धेची सुरुवात केली. बोईसरमध्ये शिवसेना आणि आधार प्रतिष्ठान आयोजित "गो क्लीन गो ग्रीन" चं ब्रीद वाक्य घेऊन वर्षा मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये जवळपास 2,500पेक्षा जास्त स्पर्धक सहभागी झाले होते. तर या स्पर्धेत ज्येष्ठ मंडळींनीही सहभाग दर्शवला. या स्पर्धेसाठी palghar लोकसभेचे खासदार हेमंत सावरा, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख कुंदन संखे, अशोक वडे, शिवशक्ती सामाजिक संघटनेचे संजय पाटील, सामाजिक कार्यकर्ते वैभव संखे, palghar जिल्हा परिषदेचे सीईओ भानुदास पालवे, जिल्हा परिषद सदस्य पौर्णिमा धोडी, सरपंच आनंद धोडी, माजी सरपंच लक्ष्मीताई चांदणे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्व शाळा कॉलेजमधील शिक्षक, कर्मचारी वर्ग, सूत्रसंचालक संजय घरत, किरण पाटील, आशिष पाटील सह अनेक स्वयंसेवक कार्यकर्ते, परिसरातील नागरिक या कार्यक्रमाला वेळेवर उपस्थित राहून शेवटपर्यंत उत्साह राखत बोईसर मॅरेथॉन स्पर्धेला यशस्वी करत उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल आयोजक जगदीश धोडी यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत दरवर्षी वर्षा मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली जाणार असल्याचे सांगितले.
2018 नंतर ही बोईसरमध्ये होणारी आम्हीच केलं होती बोईसरला. त्याच्यानंतर ही 2024ला पुन्हा मॅरेथॉनचं आयोजन आम्ही केलेलं आहे. बोईसरला मॅरेथॉन ही संकल्पना काही वर्षापूर्वी आम्ही आणली होती आणि त्यानंतर मध्ये गॅप झाला आणि गॅप नंतर आता ही पुन्हा आम्ही सुरू केली. इतका चांगला प्रतिसाद मिळेल याची कल्पनाही आम्ही केली नव्हती, पण प्रतिसाद बघता असं वाटते की ही दरवर्षी व्हायला पाहिजे आणि या दरवर्षीच्या आयोजनाचा आम्ही निश्चय केलेला आहे.
ओपन बॉयज में जो मुंबई सबब से खेले, ये आधार प्रतिष्ठान का मैराथन सिर्फ palghar डिस्ट्रिक्ट के लिए था.
आधार प्रतिष्ठान आणि शिवसेना palghar जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्पर्धेचं आयोजन आम्ही केलेलं आहे.
मुंबई सबब से खेलने वाले जो बच्चे थे, उन्होंने प्लीज वॉकआउट करना है.
या स्पर्धेमध्ये 2,500 ते 3,000 स्पर्धकांनी भाग घेतलेला आहे. विशेष सहकार्य याच्यामध्ये वैभव संखेजी आहे, महेंद्र सिंगजी आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, आमची सर्वच टीम आहे.
ए बेटा, बस खाली बस, खाली बस, तू आता जायचं ना.
खास करून पोलीस यंत्रणेने ज्या पद्धतीने आम्हाला सहकार्य केलेले आहे त्यामुळे ही स्पर्धा आज या ठिकाणी 100% यशस्वी झाली असं सांगता येईल.
तिकडे लाईन उभी राहा तुम्ही, या लाईन. दरम्यान खासदार साहेबांनी इच्छा व्यक्त केली की वर्षामध्ये कधी वर्षा मॅरेथॉन आणि खऱ्या अर्थाने शुभेच्छा.
यामध्ये जे स्पर्धक आहेत त्यांनी जरी 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आले नाही तरी त्यांनी स्पर्धा पूर्ण केलेली आहे, हे या ठिकाणी विशेष नोंद घेण्यासारखं आहे.
सकाळपासून पाऊस नव्हता, पण 97 वर्षाच्या आजीबाई जेव्हा ह्या स्पर्धेत धावायला उतरतात, खासदार साहेब आतुरतेने ओढ पावलं धावू, त्याला मोटिवेशन मिळेल आणि याच्यासाठी एक वेगळा आनंद त्या वर्षाला
कोणत्या कोणत्या स्पर्धकाने सहभाग दाखवला आणि काय ब्रीदवाक्य दिलं होतं स्पर्धेला?
या स्पर्धेला आम्ही घोषवाक्य दिलं होतं क्लीन बोईसर ग्रीन बोईसर, आणि त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी स्पर्धक पळवले.
येणं दोन ओके. चलो, एकदा जोरदार टाळ्या.
या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे की एक 97 वर्षाची सिनियर सिटीजन या स्पर्धेमध्ये पळायला आली आणि त्याच्यानंतर आम्ही सिनियर सिटीजनसाठी पण स्पर्धा ठेवली होती आणि त्यामध्ये भाग घेणाऱ्या सिनियर सिटीजनना बघितल्यानंतर असं वाटते की ही स्पर्धा, या स्पर्धेचं फलित या ठिकाणी झालेलं आहे.
हे 97 वर्षाच्या आजीबाई फार धावतात. 97 वर्षाच्या आजीबाई महेंद्र सिंग बोईसरमध्ये आज आधार प्रतिष्ठान मार्फत ज्या मॅरेथॉन स्पर्धा पार पडतायत, अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद, साधारणतः 2,500 ते 3,000 मुला मुलींचा, वेगवेगळ्या वयोगटातील सगळ्यांचा, तरुणांचा सहभाग आहे. त्याबरोबर सिनियर सिटीजन यांची सुद्धा एक वेगळी मॅरेथॉन इथे आयोजित केलेली आहे आणि त्यानिमित्त अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद या मॅरेथॉन स्पर्धेला मिळालेला आहे. आणि निश्चितच आपल्या एकंदरीत शरीरासाठी तंदुरुस्त असणं गरजेचं आहे, आरोग्यासाठी धावणं महत्वाचं आहे, हा याच्यातून एक संदेश गेलेला आहे. त्यानिमित्ताने आणि क्लीन बोईसर आणि ग्रीन बोईसर ही थीम सुद्धा ठेवून ही मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली आहे. मी माननीय या आयोजक करते जगदीश दादा धोडी यांचं खूप अभिनंदन करतो, त्यांचा आभार सुद्धा मानतो आणि या निमित्ताने बोईसरकरांना एक चांगली संधी मिळालेली आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.